साठी चिमणी जाता जाता जरी चुकलं तरी मला माफ करायचं आहे, कारण मी कर्माची नसून धर्माची एक लेक बहीण तुमची आहे. म्हणून आकाश दादा शिंदे आणि ह्या गाण्याला जेव्हा ती लाईव्ह झालं त्यावेळेला दीपकनीच आर्गन वाजवलेला आहे. 3 महावीरसाठी आणि त्या दोघांचे भांडणं चालले म्हणजे रेणके भाऊला म्हणा दोघांचे भांडण लावता का? इथंच नोटीचे तुकडे तुकडे होणार. त्यांचे दोघांचं लय भांडण अवघड आहे. महावीर उमाप माझा धाकटा भाऊ याच्यासाठी बक्षीस आलंय. हा, चिमणी माझी उडून गेली असं गाणं सांगितलेलं आहे. ओके, म्हणून म्हणायचं आहे आकाश शिंदे लाईव्ह कार्यक्रमामध्ये ह्या गाण्याने खूप धुमाकूळ घातलेला आहे. हे गाणं प्रत्येक महिलांच्या हृदयावरती राज्य करत आहे. प्रत्येक आईच्या, प्रत्येक बहिणीच्या, प्रत्येक भावाच्या, प्रत्येक बापाच्या हृदयावरला भेदून हे गाणं जात आहे. गाणं जर डोक्यात घेतलं तर अश्रू अनावर होतात, कारण गाणं तसं आहे. लेकी मातीचा विषय असा आहे, जर लेकीचं चांगलं झालं तर आई बापाला अन्न गोड लागते, झोप लागते. आणि जावई जर दारुडा पिदाडा मिळाला आई बापाला झोप लागत नाहीये. बघा, म्हणून लेक लहानची मोठी करायची आणि एके दिवशी ती लग्न करून तिला वाट लावायचं. आणि जिथे तिच्या ओळखीचे परिचयाचे लोक नसतात त्या ठिकाणी तिला आयुष्य घालवावं लागतं आई बापाच्या जीवासाठी. म्हणून म्हणायचं आहे, गुरुची लेक आहे, है ना? आणि तुमच्या लेकीसाठी खास माझी बी लेक. मला एक सांगा, प्रथमतः हात वर करा, कुणा कुणाला लेक आहे हात वर करा बरं. मुलगी कुणा कुणाला आहे? हा, मुलगी ज्याला आहे त्यांनी बी हात वर करायचा आणि ज्याला नाही त्यांनी बी करायचा, कारण लेक सर्वांचे आहे. म्हणून म्हणायचं आहे, हाय वे, मी बी लेकच आहे नानाची, म्हणून म्हणायचं आहे, रत्नासारखी रत्नासारखी जतन केली. काय करावं बाई, ती रत्नासारखी. थोडं शांततेचं सहकार द्या. शेवटी शेवटी जतन केली. चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, अगं चिमणी माझी उडून गेली,
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली. बसा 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 बसा. चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, अगं चिमणी माझी उडून गेली,
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
क्या बात है मास्तर! महिला मंडळ, तुमचा माझा जन्म म्हणजे कष्टाचा पिंड आहे बरं का. आई बापाच्या घरी सुख नाही, आई बापाच्या घरी काम करावं लागतं का तर सासर घरी नावं ठेवू नये म्हणून, आणि सासर घरी काम करावं लागतं का आई बापाला नावं ठेवू नये म्हणून. म्हणून लग्नामध्ये आई रडते, नवरीबाई म्हणते तिचं लग्न आहे, ती मुलगी म्हणत आहे, माझी आई रडते, माझी आई रडते, आई रडते, माझी आई रडते पदराला धरून, माझी आई रडते पदराला धरून. नवरीबाई म्हणते, माझी आई रडते पदराला धरून. का रडते? माझी हरण चालली कळप सोडून, हरण चालली एवढा कळप सोडून, माझी हरण चालली कळप सोडून,
माझी हरण चालली कळप सोडून, माझी हरण चालली कळप सोडून, माझी हरण चालली कळप सोडून.
महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध हलगी वादक रेणके दादा परत एकदा भांडण लावायचं ठरवलं. आता कीबोर्ड वरती मास्तर दोन आहेत, त्यात कीबोर्ड वाल्यासाठी 100 रुपयाचं बक्षीस आलंय. क्या बात आहे. मुलगी म्हणते महिला मंडळ, आईला रडू येते, आई धडा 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 रडू हृदय मोकळं करते. बापाची अवस्था काय आहे? बापाने कबाड कष्ट करायचं, लेक लहानची मोठी करायची, तिला घराच्या बाहेर काढायची नाही, पण एके दिवशी एका राजकुमाराच्या हवाली करायची. म्हणून तो बाप म्हणत आहे, ती मुलगी काय म्हणत आहे बापाला, माझा बाप रडतो, माझा बाप रडतो, बाप रडतो, बाप रडतो मंडप धरून, माझा बाप रडतो मंडप धरून, माझं हृदयामधलं काळीज, माझं हृदयामधलं काळीज चाललं सोडून, माझं हृदयामधलं काळीज चाललं सोडून,
हृदयामधलं काळीज गेलं सोडून, माझं हृदयामधलं काळीज गेलं सोडून, माझं हृदयामधलं काळीज गेलं सोडून.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली,
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
क्या बात है दीपकराव! वर काची. महिला मंडळ, आई रडली, बाप रडला, मग मला सांगा, भावाला रडायला येत नाही का? लग्नामध्ये खाली ठेवा, खाली ठेवा. जाओ जाओ, तिकडे जाओ, तिकडे जाओ, तिकडे जाओ, म्हणते जाओ जाओ, हा हा, जाओ तिकडे जाओ, लांब जाओ, लांब जाओ, लांब. बहीण भाऊ एका आईचे लेकर, लहानचे मोठे सोबतच झाले, एकाच शाळेमध्ये शिकले, एकाच अंगणामध्ये खेळले, एकाच घरात लहानची मोठे झाले. महिला मंडळ, मग त्या भावाला ज्या दिवशी त्या बहिणीचं लग्न आहे त्या दिवशी आठवतं आणि भाऊ रडत आहे, म्हणून ही बहीण म्हणते भावाला, माझा दादा रडतो, माझा दादा रडतो, माझा भाऊ रडतो गळ्यात पडून, माझा भाऊ रडतो गळ्यात पडून, माझा दादा रडतो गळ्यात पडून. अरे मा सोड ना दाद्या, असं असतो का दादा? सांगा बरं. माझा दादा रडतो गळ्यात पडून, माझी सोन्याची भावली मला चालली सोडून, सोन्याची भावली मला चालली सोडून, सोन्याची बाहुली मला चालली सोडून,
माझी सोन्याची भाऊली मला चालली सोडून, माझी सोन्याची भाऊली मला चालली सोडून, माझी सोन्याची भाऊली मला चालली सोडून.
बघा शेवटच्या वळीमध्ये आकाश शिंदे यांनी संदेश दिला आहे. संदेश असा आहे माझ्या माता बहिणींनो, रसिक बांधवांनो, हा संदेश प्रत्येक आईने ऐकायचा आहे, प्रत्येक बापाने ऐकायचा आहे, प्रत्येक बहिणीने ऐकायचा आहे आणि प्रत्येक बापाने ऐकायचा आहे. हा संदेश, लेक लहानची मोठी झाली, ती आंधळी असो, खुळी असो, लंगडी असो, लुळी असो, मुकी असो, बहिरी असो, श्रीमंत असो, गरीब असो, एके दिवशी तिचे हात पिवळे करून तिला वाट लावायचा असतो, ती काही ठेवायची गोष्ट नाही आहे. म्हणून म्हणायचं आहे, ज्याची होती त्यानं नेली, अहो ज्याची होती त्यानं नेली, ज्याची होती त्यानंच नेली. अहो ज्याची होती त्यानंच नेली, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली. लावलेली माया आज वायाला गेली. लावलेली माया आज वायाला गेली.
लावलेली माया आज वायाला गेली. लावलेली माया आज वायाला गेली. लावलेली माया आज वायाला गेली.
रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली, ही रत्नासारखी जतन केली. अगं चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली,
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
या ठिकाणी धन्यवाद माझ्या बहिणी, माझ्या माता बहिणींचा.